6 दिवस लोटले प्रशासनाच्या सरकारी सुट्ट्या आणि निराधार अत्याचार मुक्ती संघर्ष समितीच्या महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा मंगला ठक यांचे बेमुदत धरणे आंदोलन आज 6व्याही दिवशी सुरूच, परंतु अजूनही सरकारला जाग नाही. मंगळवारी दिनांक 10 सप्टेंबर 2024 पासून तहसील कार्यालय हिंगणघाट, जिल्हा वर्धा, महाराष्ट्र प्रदेश ज्येष्ठ नागरिक व निराधारांचे अत्याचार मुक्ती संघर्ष समितीच्या मंगला ठक यांनी निराधार शेतकरी व असंघटित वर्गाला न्याय देण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलनाची सुरुवात केली. यावेळेस गजू कुबडे, रागिणी शिंदे, नरेंद्र चाफले, सुरेंद्र बोरकर अशा नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि संघटनांनी भेट देऊन आंदोलनास समर्थन दिले. निराधार महिला पुरुष उपस्थित होते. तसेच या धरणे आंदोलनाला अनेक सामाजिक संघटनेने पाठिंबा दिले. त्यांनी शासन प्रशासनाकडे मागणी केली. 55 वर्षावरील वयोवृद्ध निराधार व शेतकऱ्यांना 5,000 रुपये महिना मानधन मिळावा. निराधारांची उत्पन्न मर्यादा 21,000 वाढवून 50,000 करण्यात यावी. निराधारांना व शेतकऱ्यांना नियमित अनुदान मिळण्यात यावे. घर तेथे शौचालयप्रमाणे प्रत्येक राशन कार्ड धारक महिलांना प्रत्येक घरी एक शिलाई मशीन मिळावी, जेणेकरून त्यांना घरगुती उद्योग करता येईल. शेतकऱ्यांचा मालाचा भाव हमी भावाचा कायदा करणं याबाबत शहरी व ग्रामीण भागातही झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांना कायमस्वरूपी पट्टे मिळण्याबाबत, जबरन जोत शेतकऱ्याला व जमीनधारकाला कायमस्वरूपी जमिनीचे पट्टे देण्याबाबत झुडपी अंतर्गत सरकारनं घरकुलमध्ये ड क्रमांक यादी थांबवून गरजूंना घरकुल योजनेपासून वंचित केले आहे. सामाजिक कार्यकर्ता मंगला ठक यांच्या नेतृत्वामध्ये निराधार शेतकरी व असंघटित वर्गांचे धरणे आंदोलन तहसील कार्यालय हिंगणघाट येथे 10 सप्टेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात झाली. आज चौथ्या दिवशी ही धरणे आंदोलन सुरूच होते, परंतु सरकार अजून जागे झाले नाही. यावेळी अनेक गावच्या महिला भगिनी व बांधव या आंदोलनात सामील झाले होते. दिवाकर आसोले, गजानन भोमाले, शेषराव बोयर, गीता भागत, मालू लोणकर, कुसुम नगराळे, सुमन भगत व अनेक पुरुष माता भगिनी या निराधार आंदोलनात हजेरी लावली होती. Garja Maharashtra 24 news करिता भाऊराव कोटकर, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.